आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. Rahata तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथील खालसा सरकारी महारवतन जमिनीच्या कथित बेकायदेशीर हस्तांतरण, गैरव्यवहार आणि त्याला पाठबळ देणाऱ्या महसूल तसेच पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी बहुजन हक्क अभियानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तेरा डिसेंबरपासून धरणे आंदोलन केलं गेलंय. अनुसूचित जाती समाजातील संबंधित कुटुंबांच्या पूर्वजांना उपजीविकेसाठी शासनाकडून मिळालेल्या महारवतन जमिनीवर बेकायदेशीरपणे ताबा मिळवण्यात आला असून काही राजकीय नेत्यांच्या पाठबळामुळे महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांनी शासन आदेश, कायदेशीर तरतुदी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं उल्लंघन केल्याचा गंभीर आरोप आंदोलकांनी केलाय. या प्रक्रियेत खोटे अभिलेख तयार करून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचंही सांगितलं गेलंय. गेली तीन दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू असून अद्यापर्यंत शासनाच्या कोणत्याही प्रतिनिधीनं प्रतिसाद दिला नाही, असा आरोप आंदोलकांनी केलाय.
आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. कोल्हार बुद्रुक येथील खालसा सरकारी महारवतन जमिनीच्या तीस एकर भूखंडाचा गैरव्यवहार झालेला आहे. हा भूखंड तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब पांडुरंग शिंदे यांनी जुन्या शर्तीचे खोट्या कथनाचे फेरफार नोंदवून बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहाराने हस्तांतरित करून घेतलेला होता. त्याचं पुन्हा त्यांच्या वारसांनी सत्तावीस दहा दोन हजार तेवीस रोजी <clears throat> Kolhar येथील बिल्डर आजी झुंबरलाल कुंकुलोळ याच्या कुटुंबियांच्या नावानं दुय्यम निबंधक Rahata यांच्या कार्यालयात खरेदी विक्री व्यवहार करून बेकायदेशीररित्या हस्तांतरित केले आहे. सदरचे हस्तांतरण करताना शासनाला नजराणा रक्कम अदा केलेली नाही, जिल्हाधिकारी साहेबांची पूर्वपरवानगी घेतलेली नाही. या झालेल्या अनियमिततेतून अनेक कायदेशीर पेच उभे राहिले आहेत. सदरच्या जमिनी बिल्डरला तुकडे करून विक्री करता याव्या यासाठी तत्कालीन उप तत्कालीन विभागीय आयुक्त, विद्यमान अपर जिल्हाधिकारी शिर्डी, तहसीलदार Rahata, उपविभागीय अधिकारी शिर्डी यांनी बिनशर्ती आदेश पारित केला आणि त्याच्यामुळं सदर बिल्डरचा हा खरेदी विक्रीचा मार्ग मोकळा झाला. या सर्व बेकायदेशीर कृत्यामध्ये शासनाचे प्रचलित नियम कायदे पायदळी तुडवले गेले.
दिनांक नऊ जुलै दोन हजार दोनचे जे परिपत्रक आहे ते महारवतन जमीन वगळून ज्या ज्या इनामी आणि वतनी जमिनी आहेत त्या वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये कन्वर्ट करण्यासाठीच आहे. परंतु महसूल अधिकाऱ्यांनी त्या परिपत्रकाचा देखील गैरवापर केलेला आहे. ॲबोलिशन ऍक्टचं कलम पाच तीन हे महारवतनाला लागू नसताना यांनी कलम पाच तीनच्या तरतुदी या महारवतनासाठी लागू केल्या आणि त्यामुळे आम्ही या बेमुदत आंदोलनासाठी बसलो आहोत. जिल्हाधिकारी महोदयांनी तातडीने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन शर्तभंगाची कारवाई करावी, तसंच बेकायदा धारक आणि बेजबाबदार बेकायदेशीर कृत्य करणारे महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्यावरती ॲट्रॉसिटी कायद्यानुसार तातडीने गुन्हे दाखल करावेत. हो, आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. अजून प्रशासनाने कुठल्याही प्रकारची गांभीर्याने दखल घेतलेली नाही. वेळीच प्रशासनानं गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तालुका स्तरावर, गाव स्तरावर समाजाला आवाहन करू आणि गावोगावी आंदोलन उभं करू. अपर जिल्हाधिकारी का शिर्डी यांच्याकडे दोन महिन्यापूर्वी आम्ही शर्तभंगाचं प्रकरण दाखल केलं आहे. त्यांनी जाणून बुजून सदरचं शर्तभंग प्रकरण अद्याप तो प्रलंबित ठेवलेलं आहे. त्यांनी वास्तविक पाहता या प्रकरणामध्ये सुमोटो कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु ते बिल्डरला पाठीशी घालत आहेत. जमिनी जुन्या शर्तीने रिग्रँट झाल्याचं ते बनाव करत आहेत. इवन या प्रकरणामध्ये तहसीलदार, संगमनेर, श्रीरामपूर प्रांताधिकारी यांनी वस्तुनिष्ठ अहवाल दिले आहेत. जमिनीचे कुठल्याही प्रकारचे रिग्रँट प्रोसेसचे डॉक्युमेंट गव्हर्नमेंटच्या रेकॉर्डवर नाहीत. असे असताना जमीन रिग्रँट झाली हे बेकायदेशीर कथन करत आहेत. त्याच्यामुळं तातडीने या प्रकरणामध्ये शर्तभंगाची कारवाई झाली पाहिजे.
या आंदोलनाला Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, All India Panther Sena, Bharatiya Dalit महासंघाच्या वतीनं पाठिंबा दिला गेलाय. विजय लोखंडे, प्रवीण लोखंडे, सुरेश लोखंडे, गणपत लोखंडे, लक्ष्मण लोखंडे, मोहन लोखंडे, पाराजी लोखंडे, संभाजी लोखंडे, पोपट लोखंडे, भाऊसाहेब लोखंडे, हेमा लोखंडे, सुनीता लोखंडे, सीमा लोखंडे, रीना लोखंडे यांसह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.